परिसरातून भरपूर जमा होत आहेत, या सगळ्या सर्वांना लाभ घेत आहेत. तर पहिले 2 दिवस खाऊची दुकानं नाही, सगळं बंद होतं, स्वच्छतागृहाची कुठलीही सोय नव्हती. त्या सरकारनं त्या स्वच्छतागृहासाठी बी सोय जमाने करायला पाहिजे होती, पण त्यांनी केलेली नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी आवाहन केले, गावाकडून लोक गावाकडून गाड्या घेऊन आलेले आहेत.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, लालबागचा राजा हा तिथे जेव्हा आपले समाज बांधव गेले आणि तिथे पण त्यांना जो प्रसाद आहे मिळाला पाहिजे तो बंद ठेवण्यात आला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लालबागच्या राजाच्या ठिकाणी तर भक्तासाठी सर्व भक्त जाती धर्माचे सगळ्यासाठी ते तिथंच व्हायला पाहिजे होतं. तिथं तर मराठा किंवा कुठलाही जातीभेद व्हायलाच नाही पाहिजे होता, पण त्यांनी केले ते फार चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे.
एकदम बरोबर.
एकदम इतकंच नाही तर तो माणूस तुम्ही व्हिडिओ बघा तिथला, तो माणूस माणसाच्या अंगावर धावून येतोय.
हा हा बरोबर.
तुम्ही तो ग्रामीण भागातल्या लोकांना असा येडं समजते का काय? असा प्रकारामध्ये अवयवामध्ये कसा अंगावर येत होता.
या वर्षी आज मराठा समाजाकडून गणपती आझाद मैदानावर बसवलेला आहे, बरोबर आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना हा ते आपण बरेच वर्ष स्मारकासाठी जागा शोधतोय ना, ती एकूण ह्या वर्षी आपल्याला मिळालेली आहे आणि हा आरक्षणाचा मुद्दा लवकरच सुटेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आरक्षणाचा मुद्दा सुटायलाच पाहिजे, कारण का हा मराठी समाज लोकांकडे भरपूर होता. त्यावेळेस हा मराठी समाज खऱ्यावरच
ओम रंजवे बीड अंबाजोगाई.
सहज कोणाला बी देत होता, सहज समाजाला जगवत होता.
बरोबर आहे, बरोबर.
पण आता सध्या क्षेत्राचं विभाजन झालंय, नोकऱ्या नाहीत. ह्या अर्धा वर्षात तर मला नोकऱ्या लागलेल्या दिसतच नाहीत. आपल्या मराठी समाजाची इतकी ससेहोलपट आहे, एकदम पूर्ण एक 94%वाला 95%वाला आपला जो माणूस घरी बसतोय आणि 70-75%वाला सहज लागून जातोय. इथं गुणवत्तेचा सुद्धा प्रश्न आपण मागेच पडत राहिलो. त्याच्यामुळे मराठी समाज खूप म्हणजे खालच्या स्तरावर त्याची आर्थिक बाजू घसरत चालली आहे. त्याच्यामुळे त्याला आज आरक्षणाची गरज आहे. ज्यावेळेस गरज नव्हती त्यावेळेस नव्हती, पण आज तर अत्यंत गरज आहे.
म्हणजे जो समाज सीमेवर रक्त सांडतोय आणि शेतात घाम गाळतोय आणि त्या ज्या समाजातून छत्रपती शिवाजी महाराज येतात त्या समाजावर अन्याय होता कामा नये, कारण देशाला 79 वर्ष होत आहेत आणि इतक्या वर्षी या समाजाचे 9 मुख्यमंत्री झालेले आहेत, हा तरी पण ह्या समाजाला वेठीस धरणं म्हणजे फार काश्मीरपेक्षा भयानक प्रश्न होऊ शकतो. त्यामुळे याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शेतकरी हा सर्वांचा अन्नदाता आहे. तो आपल्या सर्वांनाच तो अन्न पुरवतो. पण ही निव्वळ शासनाच्या धोरणानुसार असं वाटतंय की फक्त ती कागदावरची रेषा आहे, त्याचा कोणताही विचार केला जात नाही. तुम्ही एक छोटंसं उदाहरण घ्या, बघा, सोयाबीनला भाव 4,500, 4,500, 4,500, 4,000 रुपये. तेलाचा भाव काय, शेतीचं उत्पन्न किती आणि खर्च किती, त्याचा ताळमेळ जर लावला तर पूर्ण बरोबर व्यवस्थित होते. घरातला प्रपंच भागत एवढं शेतकऱ्याला शिल्लक राहत नाही. तर लेकरांचे शिक्षण कुठून करणार तो? त्याच्यामुळं तो मागासच राहिला, नोकरी नाही, शेतातच काम करतोय बरोबर नाही. त्याच्यामुळे त्याला आरक्षणाची गरज आहे.
आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे. ह्या भाऊंनी काय सांगितलं की जो शेतीत माल पिकतोय त्याला बाजारात भाव नाही, बरोबर आहे. आणि 2,500 रुपये तुम्ही सरकार देत आहे, हा त्याच्यात काय ती भीक नको आहे. ती भिकेऐवजी जे शेतकरी जे कर्जबाजारी झाला आहे, हा हे जे अन्नधान्य पिकवत आहेत तर त्या लोकांना ते कर्जमाफी व्हावी आणि आरक्षण दिलं तर त्याची लेकरं बाळ शिकतील आणि त्यांना कुठेतरी नोकरी लागेल आणि त्यातून ते थोडंफारसं जगण्यास स्वातंत्र्य भारतात हा माझा देश आहे म्हणण्यास.
त्याचा माल जो आहे त्याचा माल लुबाडून घेतला जाते 4,000 4,500ला. त्याचं तेल विकलं जाते बेभाव आणि त्याच्यातले पैसे काढून एक 2,000 रुपयाची महिना दिला जाते, 2,000 रुपयाचे 3 महिन्याला दिले जाते सरकारचे. ते एकदम काही उपयोग नाही. फक्त शेतकऱ्याला तुम्ही मालाला भाव द्या, तुम्ही कुठलं अनुदान देऊ नका, काही देऊ नका. तुम्ही सरासरी हेक्टरी उत्पन्न बघा, 10, 12, 13 पोते उत्पन्न सरासरी सोयाबीनचं होते सरासरी. त्याच्या पैशाचा हिशोब केला तर सरासरी 50-60 हजार रुपये होते. 5 एकर 7-10 एकरच्या हिशोबानं जर हिशोब केला तर ते 2,000 रुपये त्याचे काहीच कामाचे नाही. त्याचे 10,000 रुपये हरपत तेव्हा त्याला 2,000 रुपये मिळतील, म्हणजे 8,000 रुपये सरकार उलट त्याच्यात घेऊन जाते. एका हेक्टरचं गणित लावा तुम्ही.
बरोबर. ही एका बाजूला शेतकऱ्यांची, एका बाजूला पाऊस जास्त पडतो, एक वर्षी कमी पाऊस पडतो आणि मराठा समाज हा पूर्णतः शेतकरी आहे हे आधी समजून घ्या. उद्या हा समाज जर वेगळा विचार केला तर हा भयानक असेल. त्यामुळे कुठल्याही कारणं न दाखवता फक्त राजकीय इच्छाशक्ती, इथं कायदा हा प्रश्न नाही आहे. जर 370 कलम सुटतं, अयोध्येचा प्रश्न सुटू शकतो, तर मराठा पप्पा काही क्षणात सुटू शकतो. यासाठी नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांनी एकत्र येऊन मराठ्यांना आरक्षण द्यावं हे या भाऊंचं मत आहे.
आम्हाला राजकारणामध्ये जुळो ते राजकारण
काही घेणं देणं नाही मराठा समाजाला.
या राजकारणाहून आम्हाला घेणं देणं नाही. आमचा कर उंचावण्यासाठी, आम्हाला पोटाला भाकर मिळण्यासाठी, आमच्या लेकरा बाळांना नोकऱ्या लागणे गरजेचं आहे. कारण आम्ही जिथं समजा 5 एकर होतं त्याचं विभाजन होऊन आज 20 गुंठे, 25 गुंठे, 35 गुंठे विभाजन झालंय. त्याच्यात आमचा आऊट पण फिरत नाही.
नाही, थोडक्यात सगळे लाभार्थी आहेत. लाभार्थी थोडक्यात सगळे लाभार्थी झाले.
इतकी कमी इतकी कमी जमीन आहे, त्या जमिनीवर आमचं भागत नाही.
जमिनी आता कुठेही राहिल्या नाही.
त्याच्यामुळं घरातला कर्मचारी झाल्याशिवाय विकास नाही.
आणि उत्पन्नामधून बरं का बी खताचा खर्च निघत नाहीये.
आम्ही राजकारणासाठी नाही.
बियाचा, खताचा, लेबरचा खर्च पण निघत नाहीये उत्पन्नामधून.
हे बघा, मी पण शेतकरी आहे. एक वर्ष सूर्यफूल केलं होतं. हां, तर त्या ट्रॅक्टरची नांगरणीचं, ते काढणीचं, मोठ्या मिशनीचं शेवटला माझ्याकडे 0 पैसे आले, कारण पाऊस कमी पडला होता. आम्ही मुंबईत राहतो, पण आमची नोकरी असल्यामुळे आम्ही कसं तर तग धरतो. म्हणजे ज्यांचं पोट शेतावरच आहे ज्या समाजाचं, त्या समाजाला वेठीस धरण्याचं महापाप कधी करू नका. कारण शेतकऱ्यांना साठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे न्याय होता तोच न्याय त्या सरकारने द्यावा आणि त्यासाठी कुठल्याही राजकीय आम्हाला हस्तक्षेप करायचा नाही असं मराठा समाजाचं मत आहे. फक्त त्यांना आरक्षण द्या आणि लवकरात लवकर ते पूर्ण करावे. ओके, महेश पाटील.